अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 4 ऑगस्ट अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस, कारण या 4 ऑगस्ट रोजी आलेली आहे या आषाढ महिन्यातील आषाढी अमावस्या, ज्या अमावस्येला आपण दिव्यांची अमावस्या किंवा दिप अमावस्या असं देखील म्हणतो. बघा, हा आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस. अमावस्या तिथीनंतर म्हणजे 5 ऑगस्ट नंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते, त्यामुळे या अमावस्येला एक विशेष महत्त्व दिले जाते. हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मी मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये दीप अमावस्येचे बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. ज्यांना पाहायचे असतील किंवा ज्यांच्या काही अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच ते उपाय बघा आणि त्यानुसार ते जे उपाय आहे ते आपल्या घरामध्ये या दिवशी आवर्जून करा. बघा, अमावस्या तिथी ही उपाय सेवा करण्यासाठी जितकी महत्त्वाची असते तितकीच विशेष आणि तितकीच प्रभावी ही तिथी जी आहे ना ती तांत्रिक मांत्रिक गोष्टी करण्यासाठी मानली जाते. या दिवशी संपूर्ण, अगदी संपूर्ण पृथ्वीतलावरती अंधार असतो आणि त्यामुळे बरीचशी अशी लोकं जी आहेत, जी आपल्या जवळची नात्यातलीही असतात, की जी या अंधाराचा फायदा घेतात आणि या अंधाराचा फायदा घेऊन ते तांत्रिक क्रिया करतात आणि मग त्या तांत्रिक क्रियांचा जो काही प्रभाव आहे तो बऱ्याच वेळा आपल्याला बघायला मिळतो. बघा, अमावस्या तिथीला तुम्हाला किती कोणी कितीही आग्रह करू दे की तुम्ही हे खा ते खा, म्हणजे कितीही कोणी आग्रह करू दे, पण हे काही पदार्थ जे मी तुम्हाला आता सांगणार आहे ते चुकूनही तुम्हाला ग्रहण करायचे नाहीत. बघा, अमावस्या तिथीला या काही पदार्थांपासून तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या घराला लांब ठेवायचं आहे, कारण जी बाधा करणी तांत्रिक क्रिया ज्या होतात त्या याच पदार्थांमधून केल्या जातात आणि विशेष करून अमावस्या तिथीला केल्या जातात. बऱ्याच वेळा ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात आणि नेमक्या त्याच चुका आपल्याकडनं घडून जातात आणि जेव्हा त्या चुका आपल्याकडनं घडून जातात किंवा त्या गोष्टी आपल्याकडनं होतात तेव्हा त्याचा भरपूर दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. आयुष्यात खूप अडचणी येतात, संकटं येतात, घर अगदी बरबाद होतं, घरामध्ये सतत कलह वाढतात, घरामध्ये कुणाचं पटत नाही, घरात आजारपण येतं, पैसा टिकत नाही, अशा बऱ्याच गोष्टी होतात. तर त्याच्यामुळे आत्ता हा व्हिडिओ जो मी तुम्हाला म्हणजे आता या व्हिडिओमधून ज्या गोष्टी सांगणार आहे त्या व्यवस्थित ऐका आणि या जर चुका होत असतील तर त्या टाळा आणि कुठले पदार्थ टाळायचे ते व्यवस्थित बघा. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुमच्या शेजारी पाजारी किंवा तुमच्या नात्यातील तुमचा जीवाभावाचा अगदी तुमचा कितीही विश्वास असला, तुम्ही वर्षभर महिनाभर त्यांच्या घरचं कितीही खा, पण अमावस्या तिथीला जर त्या लोकांनी तुम्हाला पांढरी खीर दिली, तांदळाचे कुठले पदार्थ दिले, साबुदाण्याचे कुठले पदार्थ दिले, जर तुम्हाला शेवयांची खीर दिली, खोबऱ्याचा नारळाचा एखादा तुकडा दिला, तर हे जे पांढरे पदार्थ असतात हे चुकूनही आपल्याला ग्रहण तर करायचेच नाहीत, पण त्यांना स्पर्शही करायचं नाही. कुणी समजा कितीही आवडीने घेऊन आलं की आज माझ्या घरात छान अमावस्या असल्यामुळे मी हे बनवलेलं, थोडंसं खाऊन घे, किंवा तुम्ही सांगा की ताई आमच्या घरात व्रत, काहीही सांगा की व्रत आहे, हे आहे, तुम्ही इतर कुठल्याही दिवशी द्या, पण आज अमावस्या तिथीला माझ्या घरामध्ये हे नको, आणि ते त्यांना रिटर्न द्यायला सांगा. ठीक आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे नारळ. नारळ हा उतारा आणि उपाय करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. तांत्रिक मांत्रिक क्रियांमध्ये नारळ हा अत्यंत प्रभावी असतो. नारळामार्फतही त्वरित बाधा केली जाते किंवा नारळामार्फतही क्षणात एखादी पीडा पाठी लावली जाते. जर तुम्हाला या दिवशी कुणीही नारळ, नारळाचा एखादा तुकडा, खोबऱ्याचा तुकडा, खोबऱ्याची वाटी घेऊन आलं तर तुम्हाला त्या गोष्टीपासूनही लांब राहायचं आहे. चुकूनही अमावस्या तिथीला कुणाकडचाही नारळ, खोबरा किंवा कुठल्याही अशी गोष्ट तुम्हाला घ्यायची नाहीये. त्यानंतरची जी तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे काटेरी वस्तू. बघा, काटेरी वस्तू याला शास्त्रातच, काटेरी जी वस्तू आहे तिला शास्त्रातच सांगितलेलं आहे की जेव्हाही आपण विशिष्ट तिथीला, विशिष्ट मितीला जर काटेरी वस्तूंचे आपण सेवन करतो तेव्हा आयुष्य जे आहे तेही काटेरी बनतं. आता काटेरी कुठलेही फळं असतील, कुठल्याही प्रकारचे भाज्या असतील, आणि आता समजा वांगी असतात तर त्यांनाही छोटे छोटे काटे असतात, किंवा म्हणजे ज्या झाडांना छोटे छोटे काटे असतात तर ती झाडं, त्या झाडांची फळं किंवा त्या झाडांच्या भाज्या ज्या आहेत त्यात आपल्याला या दिवशी वर्ज्य आहे. आपल्याला स्वतः बाजारातून विकतही आणायच्या नाही आहेत, आणि कुणी कितीही आपल्याला देण्याचा प्रयत्न केला की तू हे घे, तू हे खा, तर आपल्याला चुकूनही त्या गोष्टी ज्या आहेत त्या ग्रहण करायच्या नाही. बघा, बऱ्याच लोकांचा समज असतो की अमावस्या तिथी जी आहे ही अमावस्या तिथी उपाय आणि उतारे करण्यासाठीच असते. उपाय आणि उतारे करण्यासाठी अमावस्या तिथी असतेच, पण त्यासोबत अमावस्या तिथी जी आहे ती माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न असणाऱ्या विशिष्ट गोष्टी केल्या जातात. मोठमोठ्या मंदिरांमध्ये होम हवन केलं जातं. आणि आपल्याकडे काय केलं जातं की अमावस्या तिथी आली की आपण मांसाहार करतो. अमावस्या तिथी आली की आपण वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत मांसाहारामध्ये त्या ग्रहण करतो. तर लक्षात ठेवा, ही दीप दिव्यांची अमावस्या आहे, अत्यंत पवित्र अमावस्या आहे. त्यामुळे या दिवशी चुकूनही मांसाहार करायचं नाही. आता ह्या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात, कारण श्रावणीची सुरुवात होते, त्यामुळे बऱ्याच लोकांच्या घरामध्ये मांसाहार केला जाईल. समजा ठीक आहे, घरामध्ये मांसाहार केलाय तर तुमच्या पतीला खायचंच असेल, तो ऐकतच नसेल, कारण प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे, तो ऐकतच नसेल तर ठीक आहे, त्यांनी खाल्लं तर मी ठीकच आहे असं नाही म्हणणार, पण तो खाऊ शकतो. पण आपण महिला आहोत, आपण आपल्या घरामध्ये काही गोष्टी पाळतो, आपण काही गोष्टी करतो, तर मी सांगेल की महिलांनी तरी या गोष्टी आवर्जून पाळा आणि महिलांनी तरी या गोष्टी करू नका किंवा ह्या चुका टाळा. जरी तुम्ही ह्या गोष्टी पाळल्यात, तुम्ही ह्या गोष्टी केल्या तरी त्याचा जो लाभ आहे तो तुमच्या पतीलाच होईल.
ठीक आहे. याच्यानंतर बघा, अमावस्या तिथीला तुमच्या शेजारी पाजारी किंवा आजूबाजूला कुणीही, म्हणजे तुमची जर एखादी मैत्रीण आहे किंवा तुमच्या शेजारी एखादी कुणीतरी राहत आहे, आत्ताच राहायला आलेली आहे, नात्यातील कोणी असेल आणि ती जर एखादा सौभाग्याचा अलंकार तुम्हाला द्यायला आली की तुझ्यासाठी छान मंगळसूत्र घेतले, तुझ्यासाठी कुंकवाची डबी आणली, तुझ्यासाठी हळदीची डबी आणली, तुझ्यासाठी हिरव्या बांगड्याच मी घेऊन आलेली आहे, तर लक्षात ठेवा, तिला सांगा तू उद्या दे, तू एका महिन्याने दे, 15 दिवसांनी दे, पण अमावस्या तिथीला चुकूनही कोणाचे सौभाग्याचे जे अलंकार असतात ते कुणाकडूनही आपल्याला घ्यायचे नसतात. आपण विकत घेऊ शकतो पण कुणीतरी देते तर ते घ्यायचे नाहीत. याने आपल्या पतीवरती मोठं संकट ओढावू शकतं आणि पतीचं संकट जे आहे ते आपल्यावरतीही येऊ शकतं. ठीक आहे. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. बघा, या दिवशी जास्तीत जास्त दिवे लावा, दिव्यांचा प्रकाश आपल्या घरामध्ये करा, दिव्यांची पूजा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सगळंच तुम्हाला सांगणार आहे. फक्त सध्या ह्या गोष्टी ज्या टाळायच्या आहेत त्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. कोणी लक्षात ठेवा, कोणी कितीही आग्रह केला तरी पण ह्या ज्या गोष्टी आता मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या चुकूनही खायच्या नाही आहेत, चुकूनही ग्रहण करायच्या नाहीत आणि आपल्या घरातही या वस्तू ठेवायच्या नाही आहेत. कारण याच वस्तूंमधून बाधा पकडली जाते, याच वस्तूंमध्ये आपल्याला जी तांत्रिक क्रिया आहे ती होत असते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.